गुंजेगावचे ग्रामदैवत मासिदमाॅ यात्रेला प्रारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव येथील ग्रामदैवत मासिदमाॅ यात्रेला आजपासून सलग 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज गुरुवार रोजी देवीला संदल चढवणे, यात्रेच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवार रोजी गाव नैवेद्य आणि सायंकाळी कव्वाली होणार आहे. तर शेवटच्या दिवशी शनिवार रोजी सायंकाळी जंगी मल्लाचे कुस्तीफडाचे आयोजन करण्यात आले. या दरम्यान माजी आमदार दिलीप माने यांनी देवीचे दर्शन घेतले. यावेळी सरपंच मीरा साळुंके, रामदास पवार, नागेश घुले, ज्ञानदेव साळुंके, महेश पाटील, राजेंद्र पवार, पार्वती जाधव, उत्तम जाधव, किशोर कुलकर्णी, गणपत पवार, अविनाश हजारे, नागेश गुंड, अरविंद अवताडे, संतोष पवार, चंद्रकांत हजारे, अमीर शेख, कालिदास पवार, राजेंद्र पवार यांच्यासह अन्य उपस्थित होते.